नमस्कार मंडळी, अजून एक गोव्याच्या रिसॉर्टमध्ये आपण आलेलो आहोत. Three star resort Aldeia Santa Rita Candolim beach जवळ आहे गोव्यामध्ये. पोर्तुगीज नाव आहे आणि पोर्तुगीज थीम आहे या रिसॉर्टची. ह्या ठिकाणी घरं बघा, पोर्तुगीज आर्किटेक्चरचा याच्यावर प्रभाव आहे आणि घरांची जी रंगसंगती आहे ती गोव्याच्या कल्चरशी आपले मॅच करताना दिसत आहे. अतिशय सुंदर असा परिसर आहे, हिरवगार लॉन सर्वत्र पसरलंय, झाडं आहेत, वेली आहेत आणि शहराच्या मध्यभागी कंडोलिम बीचपासून साधारणपणे अडीचशे मीटर अंतरावरती हा सुंदर असा रिसॉर्ट आहे, थ्री स्टार रिसॉर्ट. तर ह्या रिसॉर्टची आधी रूम बघूया, त्यानंतर रेस्टॉरंट आणि इतर सुविधा काय आहेत ते जाणून घेऊया.
तर मित्रांनो, रिसॉर्टमध्ये चेक इन केलेलं आहे. या ठिकाणी छोटासा किचन टाईप एरिया दिलेला आहे. ही बाहेरील रूम आहे. या ठिकाणी गोव्याचं एक छोटंसं रेखाचित्र टाईप आपण म्हणू शकतो दिलं आहे. एक गोव्यामध्ये मेन मेन पॉईंट्स जसं की मडगाव, वर्ना, ओल्ड गोवा, म्हापसा आणि ह्या साईडला महाराष्ट्राची बॉर्डर, एक मॅप वजा असं एक छोटंसं चित्र दिलं आहे. या ठिकाणी फ्लॅट स्क्रीन टी व्ही आणि टी व्हीला लागूनच अजून एक छोटंसं पेंटिंग पण आहे. ओल्ड गोवामधलं काही क्षणचित्रे आहेत, रेखाटलेली आहेत. वेल्ला गोवा फिफ्टीन एटीमध्ये कसं होतं त्याचं एक इम्प्रेशन आहे. आणि या ठिकाणी तवेर्ना गोव्यामधलं एक कुठली तरी जागा असेल त्याचं रेखाचित्र आहे. हा बेड एरिया आहे. या ठिकाणी सुद्धा दोन सुंदर असे पेंटिंग्स आपण पाहू शकतो. गोव्यातलं कल्चर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि ह्या बेडरूमला लागूनच या ठिकाणी टॉयलेट आणि बाथरूमची व्यवस्था केली.
मित्रांनो, माझ्या उजव्या साईडला पाहताय सुंदर स्वच्छ नितळ पाणी असलेला स्विमिंग पूल आणि त्याच्या बाजूने आपल्याला सर्वत्र झाडं वगैरे दिसत आहेत आणि हे त्यांचं रेस्टॉरंट आहे. सुंदर नाश्ता मिळतो इथे, आपल्याला नाश्त्याची अरेंजमेंट केलेली दिसते. या ठिकाणी ॲपल ज्यूस आहे. ॲपल ज्यूसला लागूनच पुढच्या बाजूला चहा, कॉफी यांची व्यवस्था केली. इथे पोहे, त्यानंतर या ठिकाणी टोस्टर आहे, ब्रेड, पुरी भाजी अशी व्यवस्था आपल्याला पाहायला मिळते. इथे खास शेफ पण आहेत, ते आपल्याला आपल्या पद्धतीचं आपल्या आवडीचं ऑमलेट आहे ते करून देत आहेत. आपल्याला ज्या पद्धतीचं ऑमलेट पाहिजे त्या पद्धतीचं ते बनवून देतात. मी आपलं रेग्युलर साध्या पद्धतीचं ऑमलेट त्यांना बनवायला सांगितलं आणि अतिशय सुंदर रुचकर असं या ठिकाणचं जेवणसुद्धा आहे. त्यामुळे इथलं जेवणसुद्धा आपण आलात तर ट्राय करू शकता. महाग आहे निश्चितच, परंतु चव जी आहे ती अप्रतिम आहे, स्वच्छता अप्रतिम आहे. तर या ठिकाणी आपलं ऑमलेट तयार होतंय आणि ब्रेड पण टोस्ट करायला गेलेले आहेत. ब्रेड ऑमलेट छानपैकी आपण असा नाश्ता आता करायचा आहे.
आजचा ब्रेकफास्ट आहे चहा, ब्रेड अँड बटर आणि स्पेशली बनवून दिलेला ऑमलेट.
तर मित्रांनो, ही रूम आम्हाला तीन हजार पाचशे रुपये एका दिवसासाठी या दराने या ठिकाणी राहण्यासाठी मिळाली. त्यामध्ये ब्रेकफास्ट इन्क्लूड होता. आपल्यालासुद्धा या ठिकाणी राहायचं असेल तर त्याचा ॲड्रेस आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अजून एका सुंदर व्हिडिओमध्ये.